शेतकरी मित्रो, झटका करंटबद्दल आपल्याला माहिती इथे आम्ही दाखवणार आहोत. हे बघा, इथे या शेतकऱ्याचं जुनंच कंपाऊंड होतं. सात ते आठ एकर क्षेत्र यांचं आहे, त्यामध्ये हे कंपाऊंड लावलेलं आहे. हे बघा, कंपाऊंड असूनसुद्धा डुकरं आणि रोई यांचा या कंपाऊंडमधून प्रवेश होत होता आणि शेती पिकाचं नुकसानही डुकरं करत होते. त्याकरिता या शेतकऱ्याने एक शक्कल लढवली. त्यांनी आमच्याशी संपर्क साधला आणि झटका मशीनची माहिती यांनी मागितली आणि आम्ही त्यांना जुनं कंपाऊंडमध्ये कोण्या पद्धतीने झटका मशीन लावायची त्याबद्दल माहिती दिली. त्याकरिता यांनी इथे एक जुन्या कंपाऊंडलाच आमचा झटका मशीन लावून ते बघा कसं कोण्या पद्धतीने सक्सेस केलं. हे बघा, त्यांनी कंपाऊंड कोण्या पद्धतीने केलेलं आहे. इथे हे बघा, एक दोन तीन चार पाच असे पाच पदर, चार ते पाच पदर जुन्या ताराचे या कंपाऊंडला आहेत आणि त्यांनी नवीन पदर जेई ताराचे इथे टाकलेले आहेत करण म्हणून. हे बघा, हा पदर जो आहे हा पदर जेई ताराचा सोळा नंबर तार वापरून त्यांनी इथे हे पदर टाकलेले आहेत. हे बघा, एक दोन तीन आणि चार असे चार पदर त्यांनी टाकलेले आहेत. आणि त्याकरिता त्यांनी इथे स्लीव म्हणून ड्रीपच्या नळ्याचा वापर इथे केलेला आहे. ड्रीपच्या नळ्या यासाठी पाहिजे का जेणेकरून हा जो तार आहे करंट तार या पोलला टच झाला नाही पाहिजे. पोलला जर टच झाला त्यामुळे तुमचा करंट झटका मशीनचा ड्रॉप होतो आणि बॅटरी लवकर उतरते. हे बघा, हे नळी इथे टाकलेली आहेत, यामधून तार गेलेला आहे आणि इथे हे बंधन इथे बांधलेले आहेत. हे बघा, आणि अशा बॉटलासुद्धा त्यांनी इथे अर्थिंग म्हणून या बॉटलचा वापर केलेला आहे. हे बघा, थोडीशी माती इथे भरलेली आहे आणि पूर्ण पाणी भरून त्यामध्ये तार टाकून आणि ताराची जोडणी या ताराला केली आहे केलेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने त्यांनी कंपाऊंड करून रोया डुकराचा बंदोबस्त इथे केलेला आहे.